सुरुवातीलाच एक मोठी बातमी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भातली आहे, ती म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जागा मिळाली कशी यावरनं आता विविध चर्चा रंगतायत. मूळ जागा मालक जे आहेत खिल्लारे कुटुंब, खिल्लारे कुटुंबाचा जय महाराष्ट्राशी संवाद त्यांनी साधलेला आहे आणि नेमकं काय घडलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. ही महत्त्वाची बातमी, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला एवढी मोठी जागा मिळाली कशी या संदर्भात आता विविध चर्चा रंगतात आणि ही चर्चा ज्यांची, ही जागा ज्यांची आहे ते खिल्लारे कुटुंब, या खिल्लारे कुटुंबाशी जय महाराष्ट्रनं संवाद साधलेला आहे.
पुण्यातील प्रसिद्ध अशा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो हळहळ व्यक्त करतोय. आपल्यासोबत बाळासाहेब खिलारे यांचे चिरंजीव जे की चित्रसेन खिलारे आहेत, ज्या बाळासाहेबांनी ही जमीन दिली ते वंशज आपल्यासोबत आहेत. का तुम्हाला वाटतोय की हा सगळा पश्चाताप व्यक्त करताय तुम्ही? तुमची ही सगळी जमीन होती, जे काही चाललंय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ते पाहून काय भावना आता उद्विग्न होत आहेत?
नाही, जमीन आमची होती का कोणाची होती हा प्रश्न नाही आहे. प्रामुख्याने प्रश्न हा आहे की आपण एखादी आरोग्य सुविधा नागरिकांना, सर्वसामान्य जनतेकरता आपण उपलब्ध करून देण्याकरता जे काय आपण रुग्णालय उभं केलं आहे त्याच्या माध्यमातून ती सेवा पुरवली जाते आहे का नाही. म्हणजे आता या गेली 2 ते 3 दिवस हे सगळं मीडियामध्ये हाईप होतं आहे किंवा एक रोष लोकांचा तयार झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातनं त्याच्याकरता आवाज उठवला जातो आहे. आणि हे होण्याकरता एखादा निष्पाप स्त्रीचा मृत्यू होणं गरजेचं होतं का, तिचा जीव जाणं गरजेचं होतं का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
कारण का आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालय म्हटलं की सगळ्यांना वाटतं सेलिब्रिटींचा दवाखाना, धनदांडग्यांचा दवाखाना, हा हेतू नव्हता तुमचा. जमीन ज्यावेळेस दिली त्यावेळेस हेतू हा होता का?
नाही, हेतू लक्षात ठेवा, कुठलंही हॉस्पिटल हे एका विशिष्ट वर्गासाठी किंवा श्रीमंतांसाठी किंवा गरिबांसाठी किंवा मध्यमवर्गीयांसाठी असं काही नसतं, किंवा कुठल्या सेलिब्रिटींसाठी असं काही नसतं. तिथे आत्तापर्यंत मला वाटतं जसं आता आपण दोन्ही बाजू बघायला पाहिजे, जसं एखाद्या रुग्णाचा परवा मृत्यू झाला ते दुर्दैवी होतं, पण तिथे चांगल्या सुविधाही त्यांच्याकडनं दिल्या गेल्या असतील. ज्यांनी तिला नाकारलं तिची ट्रीटमेंट, ज्यांनी 10 रुपये मागितले त्या आईला ते परत आणू शकणार आहेत का? त्या मुलांच्या भविष्याचं काय? त्या मुलांनी जर उद्या विचारले की माझी आई मला परत हवी आहे, तिथल्या कुठल्याही डॉक्टरनी ज्यांनी त्यांना ट्रीटमेंट नाकारली ते त्या आईला परत आणू शकणार आहेत का? एवढा माझा प्रश्न आहे. जमीन वगैरे हा आमच्यासाठी गौण प्रश्न आहे. त्या आईला परत आणा विषय संपला.
अगदी बरोबर आहे. म्हणजे सगळं काही आपण करू शकतो, म्हणजे आपण भावना व्यक्त करू शकतो, संवेदना व्यक्त करू शकतो आणि माणूस गेल्यानंतर प्रत्येकाच्या भावना ज्या आहेत त्या ह्या उत्कट झालेल्या पाहायला मिळते. पण गेलेला व्यक्ती जो आहे तो आता परत येणार नाही आहे आणि हीच सगळी भावना जी आहे ती या कुटुंबियांनी जी आहे ती व्यक्त करून दाखवलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.